आज आम्ही ॲक्च्युली जे पत्र दिलेलं आहे ते या संदर्भात दिलेलं आहे की दिवा प्रभाग समितीमध्ये जो स्वच्छता विभाग आहे या स्वच्छता विभागामध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे त्या संदर्भामध्ये आज आम्ही चौकशीची मागणी केलेली आहे सहाय्यक आयुक्तांकडे. नेमका विषय असा आहे की आज आपण जर बघितलं दिवा शहरामध्ये जे सफाई कामगार आहेत, महापालिकेचे जर आपण समजा काम कामगार बघायला गेलो संपूर्ण दिवा शहरमध्ये तीन प्रभाग येतात, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस. त्यातला जर आपण समजा एक आम्ही त्यांना आज उदाहरण दिलेलं आहे की सत्तावीस प्रभागामध्ये साधारणतः चाळीस कर्मचारी जे आहेत हे महापालिकेचे तिथे आहेत सफाई कामगार. पण प्रत्यक्षामध्ये आमची जी माहिती अशी मिळालेली की त्याच्यामध्ये साधारणतः वीस ते बावीस कामगारच तिथे कामाला येतात आणि बाकी जे कामगार आहेत यांच्या हजेऱ्या ज्या आहेत त्या लावल्या जातात. या हजेरा लावलेल्या कामगारांचा जे साधारणतः त्यांचा जे आपण पगार बघितला महापालिकेचा, तर एका कामगाराला जो समजा चाळीस ते पंचेचाळीस हजार पगार आहे तर त्यातले पगारातले कट जे आहेत हे घेऊन त्यांच्या गैरहजेरा ज्या आहेत त्या हजेरांमध्ये कन्व्हर्ट केल्या जात आहेत. असा हा एक साधारणतः पूर्ण एक भ्रष्टाचाराचा हा पूर्ण प्रकार आहे. आणि त्याच्यामुळे काय होतंय की आज संपूर्ण दिवा शहरामध्ये काही मुख्य रस्ते जर सोडले तर बाकी ठिकाणी झाडू मारली जात नाही, कचरा उचलला जात नाही. हे जे प्रकार आहेत हे दिव्यामध्ये दिसत आहेत. बोलले की आज आम्ही जर समजा पालिकेच्या अधिकाऱ्यांकडे आलो की इथे कचरा उचलला जात नाहीये किंवा झाडू मारली जात नाहीये, तर त्यांचं म्हणणं असं की आमच्याकडे कामगार जे आहेत ते कमी आहेत, शॉर्टेज आहेत. आता पालिकेकडे काय एवढे कामगार शॉर्टेज आहेत याची आम्ही जेव्हा माहिती घेतली अंतर्गत तेव्हा आमच्या ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या. आज जर समजा आपण बघितलं की जे पालिकेचे कामगार आहेत त्याच्या व्यतिरिक्त कंत्राटी कामगार आहेत, म्हणजे अगदी मी जर प्रभाग सत्तावीसच बघायला गेलो तर तिथे पालिकेचे साधारणतः चाळीस कामगार आहेत आणि कंत्राटी जे आहेत ते साधारणतः पस्तीस कामगार आहेत. मग एका प्रभागामध्ये पंच्याहत्तर कामगार असताना सुद्धा जर समजा पालिकेचे अधिकारी सांगतात की आमच्याकडे शॉर्टेज आहे कामगारांचा, पण नक्की किती एका प्रभागामध्ये कामगार हवेत हे आम्हाला आता आम्ही माहितीचा अधिकार पण टाकलेला आहे, तर त्याच्यामध्ये आता ही माहिती येईलच. आज आम्ही सहाय्यक आयुक्तांकडे मागणी केलेली आहे की जे मस्टर आहे ज्याच्यावरती सह्या केल्या जातात, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की हे जे सफाई कामगार आहेत हे जिथे येतात तिथे बायोमेट्रिक पद्धत नाही आहे पालिकेची. खरं तर प्रत्येक गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये बायोमेट्रिक पद्धत असते, आज प्रत्येक ठिकाणी हीच पद्धत वापरली जाते, पण दिव्यामध्ये ही पद्धत नाही आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की बायोमेट्रिक पद्धत नाही आहे तर जे सह्या केलेल्या आहेत, जे कोणी हस्ताक्षर एक्सपर्ट असतात त्यांच्यामार्फत हे सह्या कोणी केलेल्या आहेत, त्या एकाच व्यक्तीने केलेल्या आहेत का याची माहिती घ्या, ते जेणेकरून खरं खोटं जे आहे ते समोर येईल. ही मागणी केलेली आहे. कारण जर समजा असं जर होत असेल की पंच्याहत्तर कामगार एका प्रभागामध्ये देण्यात आलेले आहेत, पण प्रत्यक्षामध्ये जर समजा तीस आणि पस्तीस कामगार काम करतायत, मग हे जे बाकीचे राहिलेले लोक आहेत यांचा पगार नेमका कुठे जातोय, कोण यांची हजेरी लावतोय? आज जर समजा कॉन्ट्रॅक्टचे आपण जर कामगार बघितले तर त्याच्या बाबतीमध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की समजा पस्तीस कामगार आहेत तर त्यातले पंधरा किंवा वीस कामगारच काम करतात, पण बिलं निघताना मात्र पस्तीस पस्तीसची बिलं निघतायत. मग ह्यांची जी बिलं अप्रूव्ह करण्याचं काम आहे हे तर स्वच्छता विभागामधून होतं, मग हे अधिकारी कसे काय ह्या गोष्टी अप्रूव्ह करतात, नक्की किती कामगार काम करतात? आता काही दिवसांपूर्वी एक आपण जर बघितलं असेल की एक इन्सिडेंट झाला संतोष नगरमध्ये, त्यामध्ये तर समजा क्लीनर होता, पण आजही तुम्ही जर बघायला गेलात तर दिव्यामध्ये अशा गाड्या आहेत की ज्याच्यामध्ये फक्त ड्रायव्हर एकटाच गाडी घेऊन फिरतो, पण खरं तर तुम्हाला त्याच्यासोबत एक क्लीनर किंवा अजून एक माणूस असणं गरजेचं आहे. मग ही जी शॉर्टेज आहे, ही कृत्रिमरित्या जी तयार केलेली आहे, ती नेमकी कशा पद्धतीने आणि कोण तयार करते याची चौकशी करण्याची मागणी आज आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे.